A B K news twenty four, आवाज जनतेचा.
दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रिसोड पोलीस स्टेशनला अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सोशल मीडियामध्ये अपशब्द वापरले, त्याचा निषेध म्हणून आणि गुन्हा दाखल करण्यासंदर्भात रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर केलं आहे. एकीकडे राज्यातील वातावरण अस्थिर झालेलं असताना अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त विधान करून पुन्हा एकदा आपल्या अकलेचे तारे तोडून इतिहासाची मोडतोड केली आहे. याबाबत रिसोड तालुक्याच्या वतीनं रिसोड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं रिसोड ठाणेदारांना निवेदन देऊन राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. याबाबत राज्यात आधीच सामाजिक अस्थिरता, राजकीय गुन्हेगारी, अत्याचाराच्या घटना वाढीस लागलेल्या असताना भाजप आणि आर एस एस प्रणित सरकार अशा घटनांकडून लक्ष इतरत्र वेधण्यासाठी आपले प्यादे पुढे सरकावत असते. त्यापैकी राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून लाच देऊन आले असं वादग्रस्त विधान करून राज्यातील आणि देशातील समस्त शिवप्रेमींच्या भावना प्रचंड दुखावल्यामुळे राहुल सोलापूरकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी रिसोड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख नारायणराव आरू, तालुका समन्वयक घनश्याम मापारी, शहर प्रमुख संजयभाऊ इरतकर, संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष गोपाल पाटील खडसे, जिल्हा सचिव शेख इसाक शेख परवेज, कार्याध्यक्ष गजानन खंदारे यांच्यासह निवेदन देतेवेळी युवा सेनेचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गजानन सानप, उपतालुका प्रमुख डॉक्टर रामेश्वर अंजवे, प्रदीप देशमुख, अनिल नागरे, किशोर काळे, कैलास ठोकरे, गणेश देशमुख, हर्षल साबळे, राहुल मोरे, गजानन व्यवहारे, भीमराव शेजूल, गणेश लिंगे, दिलीप चोपडे आदींची उपस्थिती होती. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.